हे बघा, बऱ्यापैकी आपलं आईसक्रीम निघाले. हे बघा. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी करणार आहे आईसक्रीम. अर्धा लिटर दूध आहे बघा, हे फुल स्क्रीम फुल क्रीमवालं. अर्धाच लिटरचं करणार आहे, कारण मी कधी केलं नाही आहे, पहिल्यांदाच करणार आहे, म्हणून म्हटलं आधी थोडंसंच करून बघूया. हे गोकुळचं दूध घेतलं आहे मी. कढई ठेवली ही, थोडंसं पाणी घालून विसळून घेते. दूध ठेवते तापायला मी. थोडंसं दूध ठेवते मी, थोडंसं. हे तापू देते चांगलं दूध. ह्या वाटीमध्ये थोडंसं दूध ठेवते. दूध उकळू देते. हे केशर घालते बघा ह्या दुधामध्ये मी. बाजूला जी साय जमा होईल ती त्यातच मिसळून घ्यायची. दूध उकळतं हे तोपर्यंत मी ते जे दूध ठेवलं आहे ना त्यात थोडी कस्टर्ड पावडर मिक्स करून घेते. दाखवते तुम्हाला, थांब. कस्टर्ड पावडर आहे, घालते मी दोन चमचे. ते चांगलं मिक्स करून घेते, गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत त्यात. गारच दूध घेतले ना आपण, त्यामुळे गुठळ्या नाही होत. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बाजूला पडली पावडर, ती मिक्स करून घेतलं बघा. केशर घातलं त्यामुळे जरा रंग पण छान येतो त्याला. इकडे दूध बघू आपलं, आटत आलं आहे आता जरा दूध हे चांगलं. थोडंसं आटू देते अजून.
दूध बऱ्यापैकी आटलं आहे बघा. आता ते जी कस्टर्ड पावडर मी दुधात मिक्स करून ठेवली ना ती मी ह्यात घालते. परत जरा चांगलं उकळू देते. चांगलं दाट झालं आहे हे. आता मी यात साखर घालते बघा, अर्धी वाटी साखर आहे, म्हणजे वजनी म्हणाल तर शंभर ग्रॅम असेल. हे बघा, ही अर्धी वाटी साखर घालते मी. ह्या चांगलं शिजू देते परत. हे पण चांगलं दाट झालं आहे बघा. आता हे पूर्ण गार होऊ देते. चांगलं गार झालं आहे बघा. चांगलं फेटून पण घेतलं मी असं. माझ्याकडे काही इलेक्ट्रिक ब्लेंडर नाही आहे, तर मी असं हातानेच करून घेतलं. आता हे पूर्ण गार झाले. ह्या कंटेनरमध्ये ठेवते. गार गार झाले चांगलं. माझ्या पुतण्याचं रेस्टॉरंट आहे, आमच्याकडे असे कंटेनर भरपूर असतात. सगळं व्यवस्थित पुसून घेते. ह्याला मी हा फॉईल पेपर लावते. बटर पेपर लावला तरी चालेल. बऱ्याच गोष्टी बघा आपण काही स्वतःहून शिकलेले नसतो, कुणाचं तरी बघून शिकतो आणि शिकलं पाहिजे, करण्याचा प्रयत्नही केला पाहिजे. मी कधी केला नाही आईसक्रीम, आज पहिल्यांदा करते. म्हटलं चला बघूया, तुम्हालाही दाखवते कसं होतंय ते बघूया. आता मी हे एक चार एक तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून देते. चांगले तीन घं तीन तास झाले फ्रीजरमध्ये ठेवलेलं बघा हे. तर बघूया कसं झालंय ते, काढते.
आजी, तुम्ही काय बनवता?
मी ना मी आईसक्रीम बनवते. आवडते ना तुम्हाला?
हो, खूप आवडते आम्हाला.
आई.
मनुस्त ओ काय रे बाळा,
बोल, काय बनवता, काय बनवता तुम्ही?
आईसक्रीम कशी बनवता?
कशी बनवता बघा ना, बस कशी बनवते ती. तुला आवडते ना?
हा.
हा आमचा निष्कर्ष आहे. आणि इशिता ही नातवंड आहेत माझी.
वा, बघितला बी लागल्या.
बघिरा पण आला ना, मग त्याला पण आवडतं.
माझी तर अगं.
असं मस्त झालंय.
थंडी थंडी. बाय पिकंत.
अमूलची फ्रेश क्रीम आहे, ती घेते. फ्रीजमध्येच ठेवलेली आहे ती. हे बघ, हे घेते मी आणि हे परत सगळं मिक्सरमध्ये काढून घेते.
जाऊच नाही जाऊ.
ते क्रीम आणि हे जे आपण ठेवलं होतं फ्रीजरमध्ये ते.
काय मटण खाते तू?
बगीरा, तुला पण आईसक्रीम आवडतं का? बगीरा पण आमच्या जवळ येऊन उभा राहिलाय.
आई बोलते.
अजून थोडीशी घालते.
आवले का?
मिक्सरमधून काढून घेते. हे बघ, असं मस्त परत मिक्सरमधून काढलं ना, हे बघ किती छान क्रीमी असं झालं पाहिजे. अशी साधारण कन कन्सिस्टन्सी पाहिजे. आता हे परत त्याच कंटेनरमध्ये मी ठेवून देते.
पाणी टाकू.
सगळं पुसून काढते व्यवस्थित. हे बघ, आता हे परत मग आधीसारखंच त्याला परत तोच फॉईल पेपर लावून झाकण लावून ठेवून देऊ. चांगलं सात आठ तास तरी, म्हणजे रात्रभर ठेवलं तरी चालेल. वेळ असेल तर तुम्ही रात्रभर पण ठेवा. मी आता रात्रभर ठेवते आणि हे उद्या दाखवते तुम्हाला. आता बघूया हे आईसक्रीम आपलं कसं बनतंय ते. झाकण लावून ठेवून देते.
आई, हे आईसक्रीम कधीपर्यंत होईल?
उद्या होणार ते, त्याला वेळ लागतो ना, भरपूर वेळ लागेल. हे आईसक्रीम मी तुम्हाला उद्या खायला देईन.
आई
आई, हे
आई आईस्क्रीम कधी बनवेल?
उद्या तुला खायचं आहे ना, मग उद्या उद्यापर्यंत वेट करायचं. मी उद्या देईन ना तुम्हाला आईसक्रीम.
हा.
आईसक्रीम रात्री ठेवलं होतं ना फ्रीजमध्ये, ते आता बघते कसं झालंय ते.
हे बघा, दिसतंय तर छान, कसं निघतंय बघूया. हे मी आधी एक दोन मिनटं पाण्यात ठेवते, दोन मिनटं ठेवते, मग बघते निघते कसं ते. ताटात काढून बघते. ह्या काल मुलं होती आईसक्रीम बनवताना, त्यांना खायचं होतं आईसक्रीम. आमच्या बाजूच्या मुलीची मुलं होती, ती मामाकडे आलेली, पण ती आज सकाळी गेली. जाताना मला सांगून गेलीत की आई आम्ही परत आल्यावर आम्हाला आईसक्रीम कर बनवून द्यायचं. मी म्हटलं हो, हे आधी चांगलं झालं की मग मी नक्कीच त्यांना परत आईसक्रीम बनवून देईन. बघते मी आता ह्या ताटात घालून कसं निघतंय ते. भीती वाटते कसं निघतंय कसं नाही, कारण पहिल्यांदा केलं आहे मी. हरकत नाही, आपण करून बघितल्याशिवाय तर होत नाही. निघाले बऱ्यापैकी. याच्यावर मी थोडंसं काजू बदाम आणि टुटी फ्रुटी घालते. निघाले तर खरं मला वाटलं निघतो का नाही, चा निघतं की नाही चांगलं आईसक्रीम. हे बघा, कापून बघूया. हे बघा, निघतंय चांगलं.
हे बघ. कसं वाटतंय, बिघडलं आहे की कसं आहे, नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता जेव्हा हे कुणी खाऊन बघेल तेव्हा कळेल कसं झालं आहे ते. पण तुम्ही मात्र मला नक्कीच सांगा बिघडलं आहे का कसं आहे ते.